मित्रांनो, सोशल मीडियावरती दररोज जंगलातील अनेक व्हिडिओ तुम्ही viral झालेले पाहिले असतील. प्राण्यांची लढत असो वा खोडकरी, हे व्हिडिओज नेहमीच लक्षणीय ठरत असतात. बऱ्याचदा सिंहाच्या शिकारीचे व्हिडिओ देखील मोठ्या प्रमाणात शेअर केले जातात. आता सिंह म्हटलं की आपल्याला लगेच त्याचं पद आठवतं. हा एकमेव असा प्राणी आहे ज्याला जंगलाच्या राजाची उपमा देण्यात आलेली आहे. आपल्या शक्तीच्या जोरावर तो मोठमोठ्या प्राण्यांची शिकार सहजरित्या करत असतो. पण नुकताच viral होत असलेल्या या व्हिडिओमध्ये काही वेगळंच दृश्य आपल्याला पाहायला मिळणार आहे. पर्यटक जंगल सफारीचा आनंद घेत असताना अचानक एक सिंह त्यांच्या उघड्या जीपजवळ येतो. सुरुवातीला पर्यटक थोडे घाबरतात, पण सिंहाने काही करण्याआधीच गाडीतील पाळीव कुत्रा त्याच्यावर हल्ला चढवतो. पुढे नेमकं काय घडलं संपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी तुम्ही आत्ताच या एस sassports या चॅनलला सबस्क्राईब करा आणि अपडेट राहा. viral झालेल्या व्हिडिओमध्ये तुम्ही पाहू शकताय, हा पाळीव कुत्रा निर्भयपणे सिंहावर हल्ला करताना पाहायला मिळतोय. त्याने थेट दाताने सिंहाचा जबडा पकडलाय आणि घट्ट दाबून ठेवलाय. त्याची पकड इतकी मजबूत होती की सिंहाची इच्छा असून देखील तो स्वतःला सोडवू शकलेला नाही. काही सेकंदासाठी असं वाटलं की सिंह कुत्र्याला घाबरलाय. हे दृश्य पाहून गाडीत बसलेले पर्यटक देखील एकीकडे घाबरले आणि दुसरीकडे हसायला लागले. त्यांना आश्चर्य वाटले की जंगलाचा इतका मोठा राजा पाळीव कुत्र्यासमोर इतका असहाय्य कसा काय दिसू शकतो. सिंह वारंवार डोके हलवत स्वतःला सोडवण्याचा प्रयत्न करत राहिला, पण कुत्रा मागे काय हटायला तयार नव्हता. हा व्हिडिओ आता इंटरनेटवरती मोठ्या प्रमाणात शेअर केला जात आहे. यातील दृश्य थक्क करणारे असले तरी सत्य परिस्थितीत असे घडणे खूप कठीण आहे. सिंहासारखा बलाढ्य प्राणी एका पाळीव प्राण्यापासून पराभूत होणे अत्यंत दुर्मिळ आहे. हा व्हिडिओ ए आयच्या मदतीने तयार केला असण्याचा अंदाज लावला जाऊ शकतो. हा viral झालेला video at the rate क्रेक्ट्स नावाच्या एक अकाउंटवरून शेअर करण्यात आला असून लाखो लोकांनी हा व्हिडिओ पाहिला आहे. अनेक विविध अशा प्रतिक्रिया नेटकरी व्यक्त करतायत. त्यातील एका युजर्सनं म्हटलंय, मी सिंह समाजावर नाराज आहे. तर दुसऱ्या युजर्सनं म्हटलंय, पिटबुल कुत्र्याशी पंगा नाही घ्यायचा. तर तिसऱ्या युजर्सनं म्हटलंय, अरे वेड्या, तो ए आय. मित्रांनो, तुम्हाला काय वाटतं, हा व्हिडिओ ए I जनरेटद्वारा बनवला गेला असावा का? आपल्या प्रतिक्रिया अवश्य लिहा आणि आपल्या एस sassports या चॅनलला सबस्क्राईब करायला नक्की विसरू नका.